सभेच्या वेळी देखील एका युवकाने त्या ठिकाणी घोषणाबाजी केली की कांद्यावर बोला. त्या ठिकाणी त्याला पोलिसांनी तातडीने ताब्यात घेतलं, एक गोंधळ पण झाला असेल.
आता या दोन्ही नाशिक मतदारसंघाच्या दोन्ही उमेदवाराच्या मतदारांपैकी तसे बघितलं तर 13 लाख मतदार हे कांदा उत्पादक शेतकरी आहेत. द्राक्ष उत्पादक शेतकरी वेगळे आणि इतरही सर्व वेगळे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोदी साहेबांच्या सभेमध्ये जर बंदी केली असेल, त्याच्यावरनं एकच कळतं की मोदी साहेबांचा आणि भाजपचा विश्वास हा मतदारांवर कुठं राहिलेला नाही. त्यांना फक्त शोबाजी करायची होती, आम्ही सभा घेऊ शकतो हे दाखवायचं होतं. आणि त्या सभेमध्ये आम्हाला जे कळालेलं आहे, धुळ्यावरनं लोकं आणली गेली होती, नगरवरनं लोकं आणली गेली होती आणि काही भागातून म्हणजे खालचा जो नाशिकचा भाग आहे तिथून ती लोकं आणली होती. त्यामुळे मतदार कमी आणि कार्यकर्ते काही प्रमाणात तिथं होते. त्यामुळे जी आजची सभा आहे त्याच्यामध्ये उत्साह नव्हता. मोदी साहेबांचं भाषण सुद्धा जर आपण बघितलं त्याच्यामध्ये कुठेही काय नव्हतं, एकदम थोडक्यात भाषण त्यांनी उरकलं आणि तिथून त्यांनी काढता पाय घेतलेला आपण सगळ्यांनी बघितलं.
विशेषतः.